शुभ प्रभात, मैं सानवी जैन हूँ और मैं गार्डियन स्कूल में तेरह साल से पढ़ती आई हूँ. मेरे मेरे को टेंथ में मेरे अट्ठानवे परसेंट आए हैं और ये सब मेरी अ, अध्यापिकाओं में दोस्तों के साथ की वजह से ही हुआ है. उन्होंने स्पेशली बोर्ड्स के वक्त के महीनों में बहुत साथ दिया है और जो भी मेरे प्रश्न थे, उनका सब उत्तर अच्छे से दिया है और मेरी मेहनत की वजह से और उनका जो साथ मिला है, उनने जो अ, हुनर दिया है मुझे, उनकी वजह से मेरे को आज इतने अच्छे परसेंट आए हैं.
Uh, myself Pranjal Revle from uh, Guardian School I C S E. Uh, I feel extremely happy uh, that my hard work paid off uh, as I scored ninety-eight point five percent in tenth I C S E. Uh, the Guardian School team and all the teachers were very supportive and helped me uh, in my studies. And uh, also, uh, uh, I would like to say that consistency is the key to success. Uh, we have to uh, be consistent from the very first day to achieve uh, things in life. And also, uh, I continued my co-curricular activities like singing and painting.
नमस्कार, मी सोहम गुर्जर, guardian I C S E मध्ये शिकलो आहे. यावर्षी मला ninety seven point eight percent मिळाले सगळ्या सब्जेक्टचे पकडून. मला चार सब चार विषयात शंभर पैकी शंभर मार्क आले. ते चार विषय म्हणजे गणित म्हणजेच आपला मॅथमॅटिक्स, हिंदी, त्यानंतर जीवशास्त्र म्हणजे बायो आणि रसायनशास्त्र म्हणजेच केमिस्ट्री. मी माझ्या शाळेतल्या सगळ्या टीचर्सला खूप धन्यवाद करीन आणि त्यांच्यामुळेच हे शक्य झालं. त्यानंतर त्यांनीच मला शिकवलं की पाठांतर करून कुठलेही मार्क आणण्याला काही महत्व नाहीये. जे आपण गोष्टी आहेत त्याला आधी समजायचं, मग त्याच्यावर विचार करायचा, मगच ते करायचं. हेच ह्यालाच एज्युकेशन असं म्हणतात. नाहीतर बाकी नुसतं पाठांतर करून मार्क आणणं मला आवडत नाही आणि मी स्वतः पण प्रत्येक गोष्ट समजून पेपरमध्ये लिहिलेली आहे. त्यानंतर हेच I C S E पण हेच म्हणतं. आणि माझं अजून एक म्हणणं आहे की फक्त शाळाच हे असं नाही, दहावीत असताना बाकीच्या को करिक्युलर ऍक्टिव्हिटीज पण तशा तितक्याच महत्वाच्या असतात.
मैं गार्डियन स्कूल की हिंदी अध्यापिका सुधा दीक्षित और यहाँ पर मुझे आपको बताते हुए बहुत ही हर्ष महसूस हो रहा है कि दो हज़ार बारह से दो हज़ार पच्चीस तक जो हमारा एक रिकॉर्ड दसवीं के रिजल्ट का बनता आया है, वो इस बार हमारे दो हज़ार चौबीस पच्चीस की प्रांजल ने प्रांजल ये विद्यार्थी ने ब्रेक किया है. और यहाँ पर मैं बड़े हर्ष के साथ बच्चों को, हमारे गार्डियन विद्यालय के सभी सदस्य, छोटे से लेके बड़े तक, और न भूलते हुए बच्चों के अभिभावकों को भी मैं हार्दिक बधाई और बच्चों को बहुत बहुत बधाई देना चाहती हूँ.
नमस्कार, मी गार्डियन school I C S E branch Dombivli ची प्राचार्य अ, शीतल झोपे. खूप आनंद होतो आहे तुमच्याबरोबर, अ, सगळ्यांबरोबर शेअर करायला. आमच्या शाळेचा हा चौदावं वर्ष आहे जे शंभर टक्के निकाल आमच्या पहिल्या बॅचपासून आजपर्यंत आम्ही मिळवलेला आहे. यावर्षी आवर्जून सांगण्यासारखं आहे की आमच्या विद्यार्थी संख्यांमध्ये साठ टक्के मुलांपेक्षा जास्त मुलांनी नव्वद टक्क्याच्या वर मार्क मिळवले. आमच्या टॉपर प्रांजल रवाळे हिनी आम्हाला खूप आनंद दिला की तिने आमचा प्रिव्हियस रेकॉर्ड ब्रेक केला आणि तिला ninety eight point five zero हे पर्सेंटेज मिळाले. खूप अभिमानाने गार्डियन स्कूलबद्दल बोलताना अभिमान वाटतो की अभ्यासक्रम ही तर बेसिक गरज आहे आज आणि त्याच्याबरोबर आम्ही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजलाही तेवढंच आवर्जून मुलांना अपॉर्च्युनिटीज देतो. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की सर्वांगीण विकासामध्ये अभ्यासक्रम बरोबर मुलांना जर खेळी ॲक्टिव्हिटीज जेणे त्यांच्या फिजिकल आणि ओव्हरऑल डेव्हलपमेंटला मदत होते. आणि आम्हाला असंही वाटतं की ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आणि अकॅडमिकचं चांगली सांगड जुळवून शाळेमध्ये जे होतं त्याच्यामुळे मुलांनाही तेवढा वाव मिळतो की ते अभ्यास याच्यामध्ये चांगलं प्रदर्शन करतील. मला आमच्या या यशामागे महत्त्वाचा सहभाग हा आमच्या पालकांचा पण आहे. आपल्याला त्यांची जी मेहनत आहे आणि त्यांची जी विश्वास शक्ती म्हणून आहे शाळेच्या बरोबर ॲज अ पाठिंबा की आम्ही आमच्या गार्डियनच्या मुलांसाठी जे काही प्लॅन करतो का जे एक्झिक्युशन करतो त्याच्यात त्यांचंही आम्हाला फुल सपोर्ट असतो. म्हणून पालकांनाही अभिनंदन की त्यांच्या सहकार्यामुळे आणि त्यांच्या पूर्ण विश्वासामुळे आज गार्डियन स्कूलला हे यश निरंतर दरवर्षी बघायला मिळतंय. आणि अशीच आमची इच्छा की पालकांनी असाच आमच्यावर विश्वास दाखवा दाखवला पाहिजे आणि आमच्या मुलांनी मेहनत केली पाहिजे. म्हणून सगळ्यांना परत गार्डियनच्या सगळ्या टीमला, विद्यार्थ्यांना माझ्याकडून अभिनंदन.